भुमरेंनी आतापर्यंत कधी थोबाड उचकला का लोकसभेत आणि विधानसभेत ते सांगा जरा. चांगल्या भाषेत बोलतो मी. मी तरी माझे मिनिट्स दाखवतो सगळे तुम्हाला, भाषण पाठवतो आत्ता पाच मिनिटात माझे विधान परिषदेतले पाण्याचे आत्ता पाठवतो लगेच दोनच मिनिटात. भुमरेंनी कधी एखादा साधा प्रश्न तरी टाकला का? भुमरेंनी पाण्याचा प्रश्नच सांगावा नुसता या शहराचा समजून मला. अच्छा, तुमच्या बरं उपसा जल सिंचन योजना ब्रह्मगावांच्या मंजूर झाल्या पावणे चारशे कोटीच्या, त्याचे टेंडर भले जावायला देता आले तुम्हाला, त्या सुद्धा बोलत होते तुमच्याशी. तुम्ही संभाजीनगरचे खासदार असून Jalna मतदारसंघात लक्ष देता, संभाजीनगरकडे लक्ष देत नाही. ही लबाडी नाही तर काय आहे? कुठं असता तुम्ही? संभाजीनगरात असता का पैठणला असता? ही लबाडी नाही तर काय? असं नाही, काहीही होऊ शकतं. अजून आत्ताशी दोन्ही बंधूंनी भूमिका व्यक्त केली, राजसाहेबांनी आधी व्यक्त केली, त्याला प्रतिसाद उद्धव साहेबांनी दिली. येणाऱ्या काळात मला असं वाटतं याच्यात एक पुढचे पावलं पडतील. <laughs> मोर्चा नेत्यांना बुडवायची पद्धती भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. नरेंद्र मोदींनी अडवाणींना, मुरली मनोहर जोशींना, मग देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ खडसेंना, असं बुडवण्याची पद्धत भारतीय जनता पार्टी. शिवसेनेत नेत्यांचा आदर केला जातो. नाही, नेतृत्व करणार ते आज मोर्चाचं, त्यांचं काय चूक आहे? मला असं वाटतं ते सिनियर नेते आहेत, आम्ही सगळे वावरायला फिरायला सक्षम आहोत. आणि मला असं वाटतं मुलं मोठं झाल्यावर बापाला काम करायला लावणं हे दुर्दैव असू शकतं. खैरे आमच्या संभाजीनगरच्या शिवसेनेच्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांचे पितृतुल्य आहे आणि त्यामुळे मुलं ताकदवान शक्तिवान आहेत, त्याच्यावर त्यांनी फिरायची काही फार आवश्यकता असं मला नाही वाटत. अशी प्रोसेस हे पहा, रिटायर करायची प्रोसेस म्हणता येणार नाही याला, परंतु मुलं सक्षम आहेत ना सगळे. आता आमच्या इथले शहरातले सगळे शहर प्रमुख सक्षम आहे, महानगर प्रमुख सक्षम आहे, नगरसेवक सक्षम आहे, शाखा प्रमुख सक्षम आहे. तर मला असं वाटतं नेत्याला फक्त सुपरविजनचं काम असतं. नेत्यांनी प्रत्यक्ष फील्डमध्ये काही फार करण्याची गरज मला वाटत नाही, परंतु सुपरविजन करण्याची गरज आहे, ते खैरे साहेब करतात. मी काही पुस्तक वाचलेलं नाही, परंतु संजय राऊत साहेबांशी एकदा थोडीशी चर्चा झाली आणि आता मीडियाच्या माध्यमातून जे काही बघतोय, काही जणांच्या हाती ते पुस्तक लागलं असं ते सांगतात. खरं तर संध्याकाळी प्रकाशन आहे त्याचं उद्या, पण मला असं वाटतं जे लिहिलेलं त्यांनी सत्य लिहिलेलं आहे. नरकातला स्वर्ग या हेतून तुरुंगातून आलेले वेगवेगळे अनुभव त्यांनी मांडलेले आहे. पण मला असं वाटतं पूर्ण पुस्तक वाचल्यानंतर याच्याविषयी डिटेल बोलता येईल. वाटतं नीलम गोऱ्हे ज्या चार चार वेळेस संघटनेच्या बळावर चोवीस वर्ष आमदार होत आहेत, एवढी नमक हरामी शिवसेनेची केली. संजय राऊतांनी कोणते पैसे खाल्ले दाखवा. बारा लाख रुपयाचं ट्रान्झॅक्शन आहे. इथं कोट्यावधी रुपयाचे इथले लोक बंगले बांधतात, कोट्यावधी रुपयाच्या गाड्या घेऊन फिरतात, इथं कोणाला काही दिसत नाही. इलेक्शन मध्ये कोट्यावधी रुपये वापर वाटले जातात, तिथं पैसे दिसत नाही. जे नीलम गोऱ्हे यांचे आताचे नेते आहे, यांचं फक्त पैसा पैसा आणि पैसा. यांचे आशर बिशर लोक सगळे दुबईला आता पळून जातात. हे लोक कोण आहे? जरा फार सावध शाहू महाराजाच्या अवलादीचे आहेत का?
वाटतं आता गौप्यस्फोट तुम्ही म्हणता आणि जे संजय राऊत साहेब म्हटले ते सत्य असेल ना, कुठेतरी त्यांनी ऐकलं असेल, कळालं असेल, कारण ते शिवसेना प्रमुखांबरोबर त्यांचा सहवास राहिलेला आहे, शरद पवार साहेबांसोबत सुद्धा त्यांचा सहवास राहिलेला आहे आणि म्हणून त्यांनी जे सांगितलं असेल ते सत्यच असेल. नीलम गोऱ्हे, मी सांगितलं ना, चार चार वेळेस ज्यांची नगरसेवक म्हणून निवडून यायची क्षमता नाही त्यांना आमदार केलं, त्या नीलम गोऱ्हे मला असं वाटतं अशा पद्धतीनं अंगुली निर्देश करतात, याचा तर खेद वाटतो.